नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला माहित आहे आईनं लसूण दिलता मला, कसा लावायचा कसा नाही, कारण पहिल्यांदाच लसूण लावायला लागली हा. म्हणलं ताईला विचारावं, ताईनं लावलं होतं बरं का मागच्या बारीनं, मग ताईला माहित आहे बरंचसं त्यातलं. आणि कसं आहे माहित आहे का, आता मका टाकून घेतले, त्या रानं पण चांगली सजवळ केली ती या रुटरून ती झाले, रान भुसभुशीत झाले. म्हणलं चांगलं आहे. टायमिंग कधी लावायचा कधी नाही ती सगळं विचारून कसा लावायचा कसा नाही ताईला विचारा.
खात टाकायचा, खाजं टाकायचं जरा राख, परत काय तर जरा जळान विस ही करून शिना पिटवून राख विशी टाकायची. रान विस स्वजाळ घ्यायचं, मौसूद घ्यायचं करून शिना ही अशा कुड्या काढायच्या काय गड्ड लावायचं इथं काय?
आता ती मग मला माहित नाही म्हणूनच म्हणलं ताईला व्यवस्थित विचारा. आणि कसं आहे माझं डोकं तर काय लय चालेल असं वाटत नव्हतं, मग मला वाटलंच होतं ते आपोट म्हणजे तसंच लावते ती काही, पण तसं काय नाही बरं का. जेव्हा ताईनं सांगायला आले तेव्हा त्यांनी कुड्या कुड्या अशा काढून ठेवले त्या बघा. तर ताई म्हणल्या व्यवस्थित लावावं लागतं, ती कुडी सोलायची पण नसते आहे ना ताई?
हे कालवण करायचं आहे का?
हाय असं आव काय म्हणते ती तसलं, आणि कधी लावते ती कधी नाही ही पण तुम्हाला म्हणलं विचारावं.
लावायचं आता रान तुझं झालंय नीट कवा तर खाट वैसा 7-8 पाट्या खाट टाकून घ्यायचा, नाहीतर 2-4 ठिकी भरायची आणि जरा एक दिवस त्याला टाकून जरा ऊन द्यायचं त्याला आणि मग लावायचं.
हा
त्याला काय होतंय, तुला साऱ्यात लावायचं साऱ्यात लाव, नाही तर सरळ सऱ्या सोड. सऱ्या सोडल्या तर काय होतंय,
सर हा
कुडी मोठी होती सऱ्या,
होती काय? होय.
कारण की जागा गावतो ना.
हा असं पसरत असला खाल्लं.
हा पसरतय.
आणि ही रान आपली कशी आहे ती माहिती का ताई?
काळी रानाला इगळी मुरमाटाची रान आहे ती, तांबड तोंडी रान आहे ती इकडली बहिणीनं आमची मुरमाटाची रान आहे ती.
हे हा
काळी रानाला कसं आहे, सरीवर लावा नाही तर साऱ्यात लावा, यायचा तसा येतोय लसूण.
हा. आणि आईनं पण काय केलं माहिती का ताई, तिनं पण असं वापस करून लावलं होतं त्यामुळं.
मग वापा करून लाव, वाप्यात काय होतं वाप्यात येतंय काय त्याला, वाप्यात पाणी लावायचं.
पण आपल्याला येईल का व्यवस्थित वाप्यानं? मग हाय असा आपला सहारा आहे, मग त्यातच लावावं म्हणते मग मी पण.
लाव.
आता काय करा, जे काय होईल ते आपण दोघी पण लावूयात. ह्यातलं तुम्ही निमा लावा आणि मी निमा लावते, परत काय येणारच ती. हा असं करूया.
अगं काय कर, एकाच ठिकाणी लाव्या म्हणजे कसं आहे, ह्याचं खुरपान टुचीवर करावं लागतं,
काय एकाच ठिकाणी लावलं तरी काय, हा एकाच ठिकाणी ला. हा ती ती एकली अवघड आहे, मला खुरपान येत नाही.
खुरपान टोचीवर करावं लागतं. आणि दुसरी गोष्ट ह्याला लेंड्या म्हणा, लेंड्या काय आपल्या शेरडा आहे ते म्हणा, त्याचं काय नाही, पण ह्याला 2-3 खुरपानं करावं लागते.
हा शाळ्याच. हम्म
ते खाजं टाकायचं, पाण्याला कुचू देऊन चालत नाही, पाणी वेळच्या वेळेला दिलं पाहिजे.
आपण
जेवढा तू लसूण सांभाळशील तेवढा गड्डा मोठा होतोय, कुडी मोठी होती आणि वर पालीदार वाढतं या.
हा
जेवढं करल तेवढं चांगलंच आहे.
तुम्ही हाय म्हणल्यावर नाही टेन्शन, तुम्ही सांगाल तसं करायचं आणि तुम्ही पण मला हाय करू लागणार. आपण दोघीनं मिळून करू चांगलं मस्तपैकी आणू आणि काढल्या काढल्या पण आपण आपले ज्या ताई त्या कोण दादा असतील सगळ्यांना दाखवूया, म्हणजे आपलं श्रेय पण त्यांना का आपलं पण कष्ट कळलं पाहिजे या. तर बघा
या दोन पेंड्या आणल्या ते का नाही, ह्याच्यात 10 पेंड्या चांगला जर लसूण आला तर का नाही 10-15 पेंड्या निघतील.
हम्म. होय.
जास्तच निघतं तरी मी अंदाजाने 10-15 पेंड्या म्हणलं या, पण जास्तच निघल.
हा. आणि कसं आहे माहिती आहे का, देशी लसूण आहे ताई हो बाई.
देशी लसूण आहे, पुढ्या बारक्या आहेत त्या.
हा. हम्म.
आणि जरा साधलाच खरा लसूण तर पुढच्या वर्षी मग 10 गुंट लावायचा नाही, 2-3 गुंट लाव, 10 गुंट काय ना 3 गुंट लावायचा मग.
लाग लावायचं आहे ना, चांगलं आहे अहो, उत्पन्न पण चांगलं आहे बरं का, काय अडचण येत नाही. जरी काय आपण कुणाला द्यायचं म्हणला तरी आपल्याला पण असं हे करू शकतोय आपण.
अगं द्यायचं करायचं, घरचं ऐकत नाही. पाडदेशी माणूस काय करतय, एकाच्याला वास नसतंय, घरचं ऐकत नाही.
होय अहो, चव पण नसते बरं का.
हा, आणि ही लाल लसणाला यावा, ही देशी लसूण असला की असं लाल पण येतो पाल्याला.
आणि कसं हा
आणि आपण जी विकत आणतो त्याला पांढरा पाला असतो सगळा. आणि आता तर निघालाय असलाच गड्डा कांद्यावर, त्याला चव नाही दव नाही काय नाही, त्या बॉयलर चिकन म्हणे काय त्याला
उगं तीच मोठी हा. आणि कसं असतंय माहिती आहे का, ती हायब्रीड ते हायब्रीडच बरं का ताई, दिशा ऐकत नाही.
दिशा ऐकत नाही.
आणि कसं आहे, भाजी आधी करायच्या म्हणलं आपल्याला तांदूळशाची म्हणा, शेपूची म्हणा, आणि कसं आहे फोडणी नुसती देऊ द्या, एवढं भारी अशी चव असते ना त्याला, वेगळीच चव राहते.
लय वास
आणि त्यात भाज्यांची आवड म्हणलं तर ताईला, परत ह्यांना भाऊजीला, हा बघा.
सगळ्याला आम्हाला हिला सोडून, लेकरासनी ही सगळ्यांना हिला सोडून.
<laughs> मग कसं आहे, मला भाज्या आवडत नाही त्या होय. मग ते मग सगळ्यांना माहीतच आहे अजून मी खात नाही म्हणून. आत्या तर सांगून गेल्या मला भाज्या खात जा म्हणून, पण मला काय ती आवडच पहिल्यापासूनच नाही बरं का. तसं काय नाही, खाऊच वाटत नाही पण ती मला.
जाऊ दे, तुला बोलत बोलत तुझी निमी पेंडी मी ह्यो की सोडली अशी.
हम्म. हां.
आता हे काय करायचं, असं चोळायचं उईस वरचा वरचा पाला जे आहे ते निघून जातं गॅस, आणि लावायचं गॅस, लावायचं गॅस.
हां. हां. हम्म. मला काय वाटलं ती लक्ष्मी दोरं घेतल्यावर लावते ती काय गी लसूण.
नाही तवा कसं झालं, लक्ष्मी दोरं घेतल्यावर पण लावते ती, आणि आता दिवाळी झाल्यावर पण लावते ती, कारण की पाऊस एखादा मोठा पावसात जर गावलं तर लसूण वंबळून जातो, त्यामुळं पावसाचं वातावरण बघूनच हे लसूण लावायचा.
हां. हां. मग आता आपल्यात पण येतंय पण एवढं नाही.
काय कधी होतं का दिवाळी झाल्यावर पाऊस?
बघा की का पण
असं वातावरण गारटा असायचं, हुडहुडी भरायची. आता गारटा कुठं पत्याला अजून नाही, पाऊसच आहे.
नाहीच, पाऊसच होता
आज मका टाकली मका धरणावर का रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे.
चालूच आहे.
एक तर राणा अजून वापशाला आली नव्हती, कशी तर आलीच नव्हती, तशीच काय तर बळजबरी करून सुद्धा टाकली मका, तरी पण हे अजून लागले पडायला. काय होतंय काय नाही पुढं माहिती नाही.
पाऊस तर सांगितलायच बरं का, अजून काय त्याचं पावसाच काय सांगता येत नाही. पण म्हणलं लसूण तर लावून घ्यावं. ह्या ह्या पावसानं लसणाला काय होईच नाही ना ताई.
ह्यानं काय होत नसतंय आता, नाही घाटात पाऊस घट झाले की कोण कोण दसरा झाल्यावर पण लावत.
गोट हा. त्या आणि गावलाच होता की घाटात आपल्या पाऊस, कसलं पाऊस होता, बाहेर येता जाता येत नव्हतं आणि काय नाही घराला नुसतं
ती काय आपलं चौकट कसं असतंय आता, घर दसरा झाला की लसूण लाव, आता लसणाचे चालूच आहे ग, ह्या महिन्यात लावते तीच.
लावते ते है ना.
लावायला लागवड ह्या महिन्यात चालूच आहे लसणाची.
आणि ती कसा लावायचा कसा नाही ताई मला सांगा तुम्ही, कितपर्यंत ती खोल जायचं ती काय सुद्धा माहित नाही.
होय होय.
ताईला मी घेणारच आहे, ताई संगच आम्ही दोघी लावणार आहे. एकदा माणूस शिकलं ना परत काय अडचण येत नाही, पण पहिल्यांदाच आहे त्यामुळं माहीत नाही, बरीचशी माहिती नाही. आणि ताईचं कसं असतं सगळ्या गोष्टीत म्हणजे त्यांना माहीत असते, त्या परफेक्ट असते त्या, मग ती सांगते त्या बरोबर. मग ताई सांगेल तसं मी करते, <laughs> सांगेल तसं करते.
करते सांगत. माझा जरा अवतार खराब आहे बरं का, रानात मी आता आली या.
रानात ना आले त्या, मी काय घरीच होती कारण मी सकाळीच काम उरकून घेतली. आणि ताईनं कसं आता मगाशी त्यांची मका टाकून झाली या, मग ती नाक ती वाढायची जे हा दंड ती
सगळं पोरांनी म्या जास्त मला काय नेट नाही बरं का, पोरांनी ह्यांनीच सगळं घेतलं ओढून शिना पोरांना येत.
पण वडाताण होती की बी ती नेऊन द्यायचं, ही इकडं तिकडं राहतं. आणि आज जरा माझी पण तब्येत बरी नव्हती जरा, म्हणजे पोटातच दुखत होतं माझ्या, म्हणून ताईनं स्वयंपाक ते सगळं इकडचं पण तिकडचं पण, त्यातनं मका टाकायचं सगळं हँडल. मी आता निवांत बसली होती, मग बसल्यावरच म्हणलं ताईला लसणाचं तर विचारून घ्यावं उद्या टाक म्हणजे पेराव काय म्हणून असं.
पेराय नाही तरी काय गम्मा काय का पेरायला टोचून घ्यायचा लसूण.
हा मग काय टोचून टोचून घेईल.
आ त्या मग लसणाच्या कडेला एक अजून दुसरा वाफा करावं, त्यात जरा मिरचीची रोप, वांग्याची चार रोप, काय कोथमीर शिपी मेथी टाकून तेवढंच खायला येतं.
होय अहो, ती पण थोडंफार काय तर असेल ती.
ते पण थोडंफार करायचं. इकतचं ते इकतचं, घरचं ऐकत नाही. घरचं सोनं म्हणे असतं, पाणी हाय थोडं आपल्याला कवा तर इथल्या इथं सोडायचं व्हालाचं.
अहो ताई त्याला पण नादच पाहिजे. आईनं कसल्या भारी भेंड्या लावल्या ते, मला येताना गडबडीत आणायच ध्यान नाही, अशी पाटी पाटी नुसते भेंड्या निघते ते. काय नाही अगं चारच झाड आहे ती, त्याला कसल्या मस्त भेंड्या येते त्या.
नाद म्हणजे नाद.
अहो खरंच की टमाट्याची झाडं लावली ती, त्याला एवढी एवढी छोटी टमाटी लागली ती, वांगी लावली. अहो खरंच की ती बघून वाटत होतं आपण पण कुठं तर काहीतरी करावं, पण आपल्याला पाण्यामुळे लावत नाही हो. त्यांना कसं आहे काळं रान पण आहे
आहे की पाणी हाय आपल्याला, पाणी कसं नाही पण एवढंच कसं होतंय इथल्या इथं पाणी आमच्या हॉलाला लय नाही.
थोडंफार,
मग हिरीचं बटन गडी माणसं गेल्याशिवाय ती हिरीवरची मोटर आमची नाही चालू होत. मेन गोष्ट ही आहे.
आणि ते आता आपल्याला भीती वाटते ना, त्यामुळे ती
तुमच्या संग बोलत बोलत बघा एक पेंडी म्या अशा कुड्या काढून ठेवल्या त्या.
कुठे.
केल्यावर काय कमी पडत नाही ग, केले करायचं पण कणकावून, खायचं पण कणकावून,
होय होय कराय पाहिजे, नुसतं करायचं म्हणून बसून जमत नाही, केलं ना मग सगळं होतंय तोपर्यंत
सगळं होतं. आता ह्या 2 पेंड्याच्या 10 पेंड्या 20 पेंड्या कशी करीन, त्याच्या पुढल्या वर्षी 20 पेंड्याच्या 40 पेंड्या कशी करीन, हे डोक्यात माणसानं घ्यावं.
हेच. हा
हा, एका शिळीच्या 10 शेरड्या मी कशी करीन, मी माझा व्यवसाय कसा वाढवीन, हे विचार करायचा. मी काय कसं करून माझी प्रगती कशी करीन,
<laughs> नाही चाल एक एक
बोलणाऱ्याची तोंड मी कशी गप करीन. आजकाल कसं आहे बहिणीनं तोंडावर एक मागं एक बोलते ते.
बोलणार आहे.
काय आता हिला अनुभव नाही तेवढा, पण मला भरपूर अनुभव आहे त्यातला. कसं असतं, ज्याच्यापाशी पैसा नसतो ना त्याच्यापाशी कोण येत नाही. आणि ज्याच्यापाशी पैसा असतो का नाही त्याच्यापाशी सगळी मग ती मन आहे की मध असलं की माशाला की गोळा होते त्या. मध नसलं की मग माशा येत नाही.
तसंच आहे.
त्यांना जरा त्याच्यापाशी मध येऊ द्या की बघा माशा कशा घोंग घोंग करते त्या. तसातला भाग आहे बहिणीनं. मग ह्यानं ओळखलं पाहिजे बाबा कोण चांगलं कोण वाईट आहे.
नाही, तसं काय नाही बरं का, पण हाय ती ताई म्हणते ते काय खोटं नाही बरं का. ज्याच्याजवळ पैसा आहे त्यालाच लगेच माणूस चिटकतं आणि एखादा गरीब असू द्या त्याकडे सहसा लोक डुंकून सुद्धा बघत नाही.
हा. अगं आजकालची ती हीच आहे ग, पद्धतच आहे ग.
पद्धतच आहे खरंच.
गरिबाची घाण येते माणसाला. म्हणून आपण कसं आपल्या परिस्थितीवर मात केली पाहिजे आपल्या हातात.
आणि कसं घडलं पाहिजे ते आपणच हे करावं लागतं या.
हा. संकट येते ती अडचणी येते त्या काय महिना 2 महिने 3 महिने 4 महिने त्यातनं मार्ग निघणार आहे का नाही एक ना एक दिवस प्रत्येकाचा येत आहे.
आणि कुठल्याही गोष्टीला बरं का संघर्ष करावा लागतोय, संघर्ष केल्याशिवाय काय नाही.
संघर्ष केल्याशिवाय कुठलं सोनं येत नसतं बाय. माझ्यावनी संघर्ष केला तर रडत बसशील, माझ्यावनी हाल तुझं झालं तर.
हम्म. नाही, संघर्ष ताईनं पण त्यांच्या जीवनात लय भरपूर केलाय बरं का, म्हणून कुठं तर आज ही दिवस बघाय भेटले तर या मला. मी पण केलाय का नाही?
तिचं कशा तुझा कशाचा संघर्ष आहे ग? तुझं काय आता म्हणते ना जीवनाला तुमच्या सुरुवात झाली.
नाही, त्याच म्हणजे त्यात ना ताई मला चांगले भेटल्या म्हणून माझं इथं कुठं इथपर्यंत खरंच बरं का मी हसत खेळत बागडत असते, कारण ह्यांच्यामुळेच बरं का ती, कारण समजून बऱ्याचशा घेते त्या.
आ
कसं आहे माहिती आहे का, कधी कधी काय माझी पण चूक असते, मी पण काय तर करत जाते बरं का, पण नाही कुठं तर समजून घेतल्यामुळं हे असं राहतं. आता ताईनं साडी ती आणली बघा, मी तुम्हाला असं सांगितलं आहे ते आमचे परडीचा जे कार्यक्रम आहे ते करायचा आहे, जे आराधखाना आहे ते जे तयारी पण चालू आहे, ताईच्या मागं पण बरीचशी काम आहे ती, मी पण काय त्यातनं होता होईल तेवढी मदत करते बरं का त्यांना, असं पण नाही किंवा करत नाही. करते का नाही ताई तुम्ही सांगा.
करते की करते करते.
नाही नाहीतर मी स्वतःहून सांगणार आणि ताईनं बोलणं वेगळं.
नाही नाही करते. तिचं काय आणि माझं काय एकच आहे. माझं वायला आहे का तिचं वायला आहे का नाही.
नाही,
भलं माझ्या घरात राहून द्या किंवा हिथं राहून द्या, कुठं जर गेलं तरी ती देव सगळ्याचाच आहे का माझ्या एकटीचा देव नाही.
तेवढं आहे, देव सुटत नाही आपलं, सगळ्यांचा देव आहे.
हा सगळ्याचा देव आहे ती. आपण काय एकाच सासू सासऱ्याची का आपलं सासू सासू सासर होत.
नाही <laughs> नाही नाही, एकच एकच खरंच बरं का, जरी फांद्या वेगवेगळ्या असल्या तरी बुड एकच आहे म्हणले होणी, तसं झालंय ना होतंय.
हा हा बायांपाशी असतं ग, गडी कसं पण असू दे, बायांपाशी असतं कसं राहायचं कसं नाही, कसं ठेवायचं कसं नाही, बायांपाशी असतं माया प्रेम आपुलकी.
ते टिकवणं बरोबर आहे. बायांपाशी
रागावर मात करता आली पाहिजे बघ ती माणूस खरा.
बरोबर. आणि नाही माणूस कसं आहे म्हणता रागात खरंच बोलून जातं. लई बाई लई टेन्शन मन दुखते ते, मग ते मग कुठं तर मग मी वेगळंच वळण घेतं, मग ते मला नको वाटतं. राग कंट्रोल करायला पण यावावं त्यातनं पण कुठंतरी कसं आहे माहिती आहे का, रागाचं लय राग आणि भीक माग असं गोष्टीतलं झालं बघा ते.
राग वाईट.
वाईटच आहे.